लोकांना काय घेणं तीन वाक्य सांगतो मरेपर्यंत बात करा वाक्य आहेत तुम्ही गरीबात तोपर्यंत तुम्हाला शत्रू नाही तुम्ही तुम्हाला शत्रू नाही तुम्ही दारू पिऊन पहा शत्रू नाही मटका खेळा शत्रू नाही वाट लावा इतितीची तुम्हाला शत्रू नाही चांगलं वागलं तरच शत्रू आहे तुमचं काय आहे तुम्ही मालकाला खचा दारू प्या शत्रू नाही जुगार माल घालून मोटरसायकल घ्या शत्रू उठले आजली जमीन विका शत्रू नाही गुंता घ्या शत्रू गावती भाष हलकटाला शत्रू नसतात दारू दळण विकून दारू पिणारी लोक आहेत दळण विकून डळायला गेला दलणं जिंकलं